सदरचे कागदपत्र करत असताना सर्व डॉक्युमेंट्स एकाच ठिकाणी स्कॅन करून त्या फोल्डरमध्ये ठेवलं की आपणास अपलोड करताना काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्याच पद्धतीने एक महत्त्वाचं डॉक्युमेंट्स महाराष्ट्र राज्याचे जे अधिवास प्रमाणपत्र असतं, ज्याला आपण डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणत असतो, हे डोमेसाईल सर्टिफिकेट लावणे गरजेचे असतं किंवा त्याला अपलोड करणे गरजेचं असेल. जर आपल्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा त्याला आपण डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो, जर आपला आपल्याकडे नसेल तर तुम्ही तुम्हास महाराष्ट्र राज्यामध्ये जी प्रशिक्षण केंद्र राबवले जात आहे त्यास आपणास परीक्षेत एंट्री मिळणार नाही. इतर राज्याचे विद्यार्थ्यांना ह्या प्रशिक्षण केंद्रामध्ये एंट्री नसते किंवा त्यां त्यांना नोंदणी करता येत नाही. तरी कृपया विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र आपल्याजवळ असणे गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस किंवा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस ह्या आर्थिक वर्षामधचे जे उत्पन्नाचे प्रमाणपत्र असेल ते सदर उत्पन्नाचे प्रमाणपत्र संबंधित जे तहसीलदार असतात ते तहसीलदारांनी निर्गमित केलेले आहे की नाही, असे निर्गमित असलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्रच आपणास अपलोड करणे गरजेचे आहे. त्यानंतर आपण टी आर टी आय या प्रशिक्षण केंद्रांतर्गत प्रशिक्षण घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी असतात अशाच विद्यार्थ्यांना सदर रजिस्ट्रेशन करता येईल. यासाठी जमात प्रमाणपत्र कॅटेगरी सर्टिफिकेट जे असतं त्याला सी फॉर्मेटमध्ये अवेलेबल असतो, जो तुम्हाला फॉर्म दिला जाईल, जो फॉर्म ऑनलाईन जनरेट होईल, अशा फॉर्म अंतर्गत नमुना क्रमांक क मध्ये आपल्याला जमात प्रमाणपत्रचं डिटेल्स माहिती ही भरून द्यावा लागत असते. त्याच पद्धतीने त्या जमान जमात प्रमाणपत्रच्या बरोबर आपलं कॅटेगरी एस टी कॅटेगरी ही याचं आपल्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट आहे की नाही, ज्याला आपण जमात वैधता प्रमाणपत्र म्हणतो, जे सी नमुनामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर जमात प्रमाणपत्र ही बीमध्ये असतं आणि जमात वैधता प्रमाणपत्र हे सीमध्ये असतं. तर कृपया बी आणि सी ह्या दोघी.